ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
असतं प्रत्येक ठिकाणी, परंतु तरी सुद्धा मी स्वतः तरी गेल्या वर्षी आणि आमचे सर्व बांधव त्या ठिकाणी होते की ताई थोडं इकडे मागे सरकवायला लावा, ताई त्यांना थोडं इकडे जायला सांगा. तर आपण त्याप्रमाणे नियोजन केलेलं आहे. आपण हेही ठरवलेलं होतं की कुणीही गडबड गोंधळ करायचा नाही, सर्व महिलांना शिस्तीत बसवून घेऊयात, जे पाहुणे असतील ते वरती थांबतील. नियोजनाप्रमाणेच माझ्या माहितीप्रमाणे गेल्या वर्षी खूप सुंदररित्या आपला सोहळा पार पडलेला आहे आणि त्याचीच पुनरावृत्ती आपण या ठिकाणी यावर्षी सुद्धा करणार आहोत. कुठलंही काम असू द्या, त्या ठिकाणी आपण पडेल ते काम तिथे करणार आहोत. कुणी पदाधिकारी नाही, कुणी नाही, आपण सर्व जिजाऊ म्हणून येणार आहोत त्या ठिकाणी. तर आपण त्या ठिकाणी सर्वजण शिस्तीचं पालन करून याही वर्षी न भूतो न भविष्यती असा सोहळा साजरा करूयात आणि पुन्हा एकदा जगाला दाखवून देऊयात की छत्रपतींचं राज्य करण्यासाठी किंवा येण्यासाठी या सोलापूरमधील मावळे आणि जिजाऊ किती झटतायत आणि किती व्यवस्थितपणे काम करतायत. कुठेही शिस्तीचा त्या ठिकाणी मोडली जात नाही, शिस्तीचं पालन केलं जातंय, याचा एक आदर्श वस्तुपाठ आपण पण घालून देऊयात आणि अतिशय आनंदाने आपण हा सोहळा साजरा करूयात. घरोघरी सुद्धा आपण आपला शिवजन्मोत्सव साजरा करणारच आहोत. आपल्या भागामध्ये आपण जाऊयात, दरवर्षीप्रमाणे आपण महिलांना समुपदेशन करूयात, त्यांना समजावून सांगूयात आणि समजा बसची सोय नाही झाली तर आपण आपल्या एकमेकींची सोय करून आपण त्या ठिकाणी येऊया 10 वाजेपर्यंत. शक्यतो आम्ही तर 9 वाजताच येतो, तिथं लवकर येत असतो आणि बाकीच्यांनी सुद्धा 10, 10:15 पर्यंत यायचंय. महिला सुद्धा येतील. आता भाऊनी सांगितले की आम्ही सोय करतोय, तुम्ही सांगा त्या ठिकाणी, किंवा आता आपल्याला मोहिते सरांनी पण सांगितलेले की तुम्ही स्पॉट ठरवा, महिलांना बोलवा, तर ती सोय आपली होऊन जाईल.
आणि सरासरी पहिल्या मीटिंगला एवढ्या महिला किंवा याच्यापेक्षा 10-15 महिला जास्त असतात, हा आमचा दरवर्षीचा अनुभव. पण ज्या वेळेला शिवजन्मोत्सव 18 तारखेला रात्री शिवाजी चौकात असतो त्यावेळेला कमीत कमी 50,000च्या खाली तर महिला येत नाहीत असा अनुभव गेल्या 3 वर्षातला आहे. मग या महिलांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. महिलांना ज्या गेल्या वेळेला 50 लाख महिला उत्सवाला आलेल्या आहेत त्यांना माहीत आहे की 18 तारखेला आपल्याला शिवजन्मोत्सव महोत्सवाला जायचं आहे आणि त्यामुळं त्या कार्यक्रमाचं नाव आहे आई तू जिजाऊ. आणि त्यावेळेला शहीदांच्या पत्नीकडनं, शहीदांच्या माताकडनं आणि जे मोठे अधिकारी महिला आहेत त्यांच्याकडनं आपण कार्यक्रम घेतो. गेल्या 4 वर्षात आपल्याला कुठल्याही महिलांनी कुठल्याही प्रकारचा एवढ्या महिला येऊन कुठलाही त्रास झालेला नाही. आता मगाशी ताईंनी सांगितलं की दर्शनाला म्हणजे वर जायचं तर त्याला पोलिसांची परमिशन नाही, एक तर तो स्टेज आणि रात्रभर जर 35,000 बायका 40,000 बायका वर चालल्या तर 19ला छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मिरवणूक असते आणि त्याला परत सकाळपासून पोलीस बंदोबस्त असतो. त्यामुळे गेल्या वेळेलाही आपण दर्शन जे घेतले ते खालनंच घ्यावं एवढी विनंती आहे. दुसरी गोष्ट राहिलेत, आता आज रविवार आहे आणि पुढच्या रविवारी माझ्या मते आपला कार्यक्रम आहे. आणि या वेळेला पहिल्यांदा आम्ही जेव्हा कार्यक्रम आपण पहिल्या वर्षी घेतला त्यावेळेला कमीत कमी 101 बैठका झाल्या, नंतर दुसऱ्या वर्षा कमी झाल्या. गेल्या वेळेला तर आम्ही फक्त 7 ते 8 बैठका घेतल्या. आम्हाला असं वाटत होतं की महिला कार्यक्रमाला येतील का नाही, पण महिला तयार होतात. तर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, तुम्ही ज्या ज्या भागात राहता, ज्या ज्या परिसरात राहता त्याचे व्हॉट्सअप ग्रुप तयार करा आणि वरनं 30 सेकंदाचे 35 सेकंदाचे आम्ही चित्रीकरण गेल्या 2-3 वर्षातील जी आपली गर्दी झालेली आहे, ABP माझा असू दे, TV9 असू दे, त्याला इंस्टाग्राम असू दे, स्टेटस असू दे, फेसबुकच्या माध्यमातून जास्तीत जास्त येणाऱ्या 8 दिवसात या सगळ्या पाठवाव्या की महिलांनी कुठला पारंपरिक वेश करावा. आता हे सगळं तुम्हाला पाठ झालंय, मला वाटतं काल पण रात्री आले की नथ कशी असावी, नवऱ्याने साडी कशी, आणि जिजाऊच्या वेशात आपल्याला यायचं आणि महिलांनी महिलासाठी घेतलेला कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम तुम्हीच तिथे मॅनेज करायचा. आम्ही फक्त सहकार्याला 5-25 जण तिथं असतो, बाकी तुम्हीच नेहमीप्रमाणे सालाबादाप्रमाणे तुम्ही सगळेजण त्या ठिकाणी असता. आलेल्या नवीन महिलांना कुठं बसवायचं, बाकीची सगळी पूर्ण तयारी आपली जी असते. आम्ही कुठल्या बाबतीत आर्थिक म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी आता सांगितलं की बसेस, यावेळेला बसेस जरी नसेल तर आपल्या ज्या कॉलेजच्या शाळेच्या संस्था आहेत त्यांच्या स्कूल बस असते. तुम्ही जर अगोदर सांगितलं तर ते स्कूल बस तिकडं आम्ही उपनगरात पाठवायचा प्रयत्न करू किंवा पूर्ण परिपूर्ण करू. पण येणाऱ्या पाठवू आम्ही, यूट्यूब चॅनल असतील, फेसबुक असतील आणि आपले बाकीचे चॅनल असतील, यांना सगळ्यांना तयार करून पाठवूयात. पण हा कार्यक्रम इथं जरी 20-25 महिला असतील, हा कार्यक्रम तुमच्यावरच आहे अवलंबून, लक्षात घ्या. आम्ही फक्त मदत करणार आहे. आम्ही त्यावेळेला कुठल्याही महिलेला तू इथं बस तिथं बस, काय काय वेळेला काही महिलांना मी त्रास होत नाही म्हणत आहे, उत्साहानं उत्साहभरात काय काय गोष्टी जास्त होऊ शकतात, त्यावेळेला त्याला थोडा आळा घालणं पण गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि केवळ मला वाटतं हे गाणं 1 मिनिटं 3.5 मिनिटाच्या कार्यक्रमासाठी 50,000 बायका तुम्ही सांगितल्याप्रमाणे ताई कुठेही येत नाही, पण केवळ ती छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता राष्ट्रमाता जिजाऊची पुण्य आहे. आपल्या घरात शिवाजी महाराज सारखा महाराज नाही तर मावळा तर जन्मावा हे प्रत्येक स्त्रीला वाटण्यासाठी आई तू जिजाऊ हा कार्यक्रम आपण घेत आहोत आणि त्यासाठी तुमचं सगळ्यांचं सहकार्य असणं गरजेचं आहे. आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही मीडियामार्फत सगळ्यापाशी पोहोचू, पण त्यावेळेला तुम्ही 10 वाजता कुठल्याही परिस्थितीत लेडीज स्वयंसेविका म्हणून तुम्ही तिथं असणं गरजेचं आहे. बऱ्याच बायकांना समजून सांगणं, काय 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 लेडीज काय जे समजा 9, 9:30ला येतात त्यांना आम्ही पाठीमागं बसवतो आणि पाठीमागनं ST स्टँडकडे भरत या म्हणतो आम्ही. आणि काय काय लेडीज जे उशिरा येतात ते आपल्या चौकच सोडत नाहीत ते, आणि त्यांना पाठीमागं जा म्हणलं तर ते जात पण नाहीत. आणि काय बोललं तर म्हणजे कसा असतो उत्साह असतो, हे उत्साहाचा कार्यक्रम आहे, त्यामुळं जास्त आपण एकमेकाला काय बोलू शकत नाही. पण हे सगळा कार्यक्रम आहे, हे काम हे तुम्ही नेतृत्व करायचं. त्यावेळेला मध्यवर्ती ते एवढे तुम्हाला मदत करायला येतील. आणि आमचे अध्यक्षांनी जाहीर केले की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाल्यानंतर जवळजवळ 25,000 महिलांना पेढे वाटपाचा कार्यक्रम त्यांच्याकडनं त्यांनी हे केलेलं आहे की शिवाजी महाराज जन्मानिमित्त. तर हा कार्यक्रम तुम्ही घेतलेला आहे आणि तुम्हाला मॅनेज करायचा आहे किंवा हा कार्यक्रम शिस्तबद्ध कसा व्हावा. मीडिया तर सोलापूर राज्यातली मीडिया तिथे आली असते आणि तुम्हाला माहिती आहे तुम्ही कमीत कमी 20-25 बाईट दिले असतील, नराडे त्यांनी दिले असतील, साळुंके त्यांनी दिले असतील, फुटाणे त्यांनी दिले असतील. तर हे देताना सुद्धा तुम्हाला एक अभ्यास पाहिजे की हा आपण कार्यक्रम कशासाठी घेतोय. ह्या कार्यक्रमाची दिशा मध्यवर्ती शिवजन्मोत्सव महामंडळ स्त्रियांसाठी, राष्ट्रमाता जिजाऊसाठी हे थोडं सुद्धा तुम्ही बाईट देणार नाही. काय काय जण आम्हाला म्हणतात की इंग्लिशमध्ये बाईट पाहिजे, हिंदीमध्ये म्हणजे हिंदी चॅनलला बाईट लागण्यासाठी. तर काय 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 लेडीजनी हिंदीमधनं तयार करावं, काही शिकलेल्या मुली असतील त्यांनी इंग्लिशमधनं गेल्या वेळेला मला वाटतं दिदींनी चांगल्या बाईट दिल्या हिंदीने, तर सगळ्यांनी चांगलं काम केलेलं आहे. आपल्याला आज जरी गर्दी वाटत नसेल पण गेल्या वेळेला आलेल्या बायका यांची तयारी आता सुद्धा चालू आहे की नथ कुठली घालायची, साडी कुठली घालायची, कमरेला कमरपट्टा कुठला बांधायचा, कुठले, हे सगळी तयारी चालू आहे. हे आम्हाला पण कळतं, कारण गेल्या वेळेला आम्ही बैठका कमी घेतल्या, आम्हाला वाटलं कोण येतं का नाही. अक्षरशः 9:30 पर्यंत तिथं फारशी गर्दी नव्हती, पण 11 नंतर रात्री 12 पर्यंत चौक पूर्ण भरून ओसंडून वाहून गेलेला आहे. आणि हा कार्यक्रम केवळ तुमच्यावर आहे आणि मध्यवर्ती महामंडळाला तुम्ही सहकार्य करावं. आणि काही कमी जास्त झालं तर बिनधास्त तुम्ही नाना काळे साहेब असतील, राजन भाऊ असतील, आम्ही असतील, अध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष रवी मोहिते असतील, माऊली पवार इथे बसले, त्यांना बिनधास्त फोन करा. हे तुमचे भाऊ आहेत, तुमचे मुलं आहेत किंवा तुमचे जवळचे आपल्या घरातला जसा पुरुष माणूस असतो त्या पद्धतीने आपले आहेत. काही जर करवायचं असेल, आता कुठली मिटिंग घ्यायची असेल तुम्हाला, अजून एखादी मिटिंग महिलांना घेऊ वाटत असेल तर आम्हाला तुम्ही सांगा, आम्ही ती पूर्ण मॅनेज.